धड्याचं नाव आहे माझ्या भाग्यरेषा. लेखकाचे नाव आहे नानासाहेब करमरकर. त्यावेळी माझे वय 5-6 वर्षाचे असेल. कुलाबा जिल्ह्यातील सासवणे हे आमचे गाव. माझ्या आजोबांपासून गणपती करणे हा आमच्या घराण्याचा एक जोडधंदा होता. माझे वडील व त्यांच्याबरोबर माझा वडील भाऊ हे गणपती करत असत. आमच्या गावी डोंगराची लाल माती होती. ती वस्त्रगाळ करून लोण्यासारखी मऊ करत. शाळेतून आलो की गणपतीच्या खोलीत जाऊन माती चिवडल्याशिवाय माझा एकही दिवस जात नसे. एकदा मी लहान बोराएवढ्या मातीचा एक लांबट गोल केला व दोन्ही हातांची अंगठी व जवळची दोन बोटे यामध्ये धरला व दाबला तसा त्याला सापाच्या फणीसारखा आकार आला. आपण सापाची फणी केली ही जाणीव मला झाली. साप लांब असतो म्हणून लगेच लांब वळी करून फणीला जोडली. साप वेटोळे करून फणी उभारून पाहतो का हे दृश्य पाहून आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. आपल्याला साप करता येतो हा विश्वास निर्माण झाला. इतरही अनेक प्राण्यांची चित्रे तयार करून गणपतीजवळ ठेवून दिली. एके दिवशी वडिलांनी माझी ती चित्रे पाहिली व मला हाक मारून सांगितले, या वळकट्या कशाला करतोस, गणपती कर ना. मला येईल का? मी विचारले. करून तर बघ. गणपतीच्या खोलीत बसून करू का? बस ना, नको कोण म्हणतो? वडिलांनी दिलेल्या या परवानगीने मला उत्साह वाटला. मी रोज गणपती करण्याची धडपड चालू ठेवली. पहिले 3-4 दिवस मनासारखे जमेना, पण आता नंतर जेव्हा नीट जमू लागले तेव्हा त्यांच्या गणपतींच्या ओळीत माझेही गणपती ठेवू लागले. अप्पा आणि काका सांगू लागले, अरे आता तुझे गणपती चांगले आहेत, पण जरा मोठे कर, बारीक करू नकोस. लहान लहान गणपती मला सहज करता येऊ लागले. ते वडिलांना पसंत असत. मग गणपतींना रंग देणेही चालू झाले. शरीराचा आकार, शरीराचा रंग, शाल, पितांबर, वर्ख वगैरे सगळ्या क्रिया माझ्या हातून होऊ लागल्या. त्याही काकांच्या पसंतीला उतरल्या. परंतु ती विशेष कारागिरी नव्हती. डोळे, भुवया व गंध रंगवणे ही मुख्य कारागिरी होती. या कारागिरीला आखणी म्हणत. काका म्हणाले, तुला आखणी आली म्हणजे तू गणपतीवाला झालास. मी दररोज ते आखणीचे काम मन लावून पाहत होतो. ते मी करीन म्हणायला धीर होत नसे. 3-4 दिवस मी नुसता पाहत बसलो. नंतर मी ते करू का असे विचारण्याचा धीर केला. वडील म्हणाले, करून पहा, पण गणपती फुकट जाता उपयोगी नाही. लहानसा गणपती घेऊन प्रयत्न कर. मग त्यांनी केलेला लहान गणपती पुढे घेतला व आखणीला सुरुवात केली. जणू काय परीक्षेलाच बसलो. समोर गणपती ठेवला. मांडी घालून बसलो. गणपतीच्या डोळ्यांच्या बुबुळांना व दातांना पांढरा रंग लावला. मग लहान बारीक टोकाचा ब्रश घेतला व दम धरून ओठ आवळून कपाळावर लाल रंगाने गंध काढले आणि मगच दम सोडला. तसेच काळ्या रंगाने डोळ्यांच्या बुबुळांखाली व वर रेघ दिली. मग भुवया काढल्या. केसांना काळा रंग दिला. मागे वळून पाहतो तो काका पाहत होते. मी थोडा दचकलो व विचारले, आणखी ठीक का? आखणी ठीक का? काका म्हणाले, ठीक आहे, पण कलम सफाईनं फिरलं पाहिजे. आणि ओठ कशाला आवळतोस? झाले. मी 5-6 गणपतीची आखणी केली. ती काकांना पसंत पडली. ते म्हणाले, तू यावर्षी माझ्याबरोबर मुंबईला चल, म्हणजे मला रंगाच्या कामाला मदत होईल. मला फार आनंद झाला. सगळ्यांना मी आता मुंबईला जाणार म्हणून सांगत सुटलो. त्यावेळी मुंबईला जाणे म्हणजे विलायतेला जाण्यासारखे कुतूहल होते. आता मी जवळजवळ गणपतीवाला झालो होतो. कामाला नवीन स्पेशल खोली, माझे टेबल, हत्यारे स्पेशल, बसायला पातळशी गादी, छोटा तक्क्या हे सारे मुद्दाम माझ्यासाठी काकांनी तयार केले. मला इतका आनंद वाटे की मी तिथे सर्व वेळ घालवी. मग माझ्याबरोबरची शेजारची मुले माझ्याभोवती जमू लागली. चेष्टाही करू लागली. ॲहॅ, काय आईट, मोठा गणपतीवाला झाला, पण तुला चित्र कुठं करता येतं? कोणी म्हणे बैल किंवा कुत्रा करून दाखव. अशी अनेक प्रकारची चित्रे जी मी कधी केली नाहीत ती सुचवू लागली. मी सांगे, अरे थांबा, मी चित्र पण करेन. अशा रीतीने मला चित्रेही करण्याचा नाद लागला. मी बराच मोठा झालो, म्हणजे पंचा नेसू लागलो. माझ्या खोलीत खूप शांतता असे, पण मन चलबिचल होऊ लागले, कारण तेच ते गणपती करणे कंटाळवाणे वाटू लागले. आपण कागदावर माणसे काढली तर? कल्पना सुचली. आमच्या घरात पोथ्या होत्या. त्यात रामपंचायतन, शिवपंचायतन, मारुती शेषशायी, भगवान वगैरे अनेक चित्रे होती. कागदावर त्या चित्रांसारखी चित्रे काढावी, त्यात मजा येईल.
झाले. त्या पोत्यातले एक एक चित्र खोलीत आणून कागदावर काढू लागलो. कागद खोलीत जमू लागले. एकदा काका खोलीत आले व म्हणाले, काय रे, हल्ली तुझा गणपतीवरचा हात थंडावला का? आणि हे काय, या कागदाच्या वळकट्या कसल्या? मी म्हटले, ती चित्र आहेत. ते म्हणाले, पाहू दे. मी दाखवली. ते पाहून ते म्हणाले, ही चांगली आहेत, कागदावर कशाला काढतोस? आपल्या ओटीच्या भिंतीवर काढ. मी चुना लावून भिंती पांढऱ्या करून देतो. पण गणपतीही केले पाहिजेत, नाहीतर खाशील काय? याच धंद्यावर तुला जगायचं आहे हे लक्षात ठेव. असे सांगून ते गेले. भिंतीवर चित्रे काढायला मिळणार याचा केवढा उत्साह व आनंद वाटला. आमच्या ओटीवर गणपती, दत्तात्रेय, राम, लक्ष्मण, सीता यांची चित्रे काढली. रंग गोंदात कालवून ती भडक रंगात रंगवली. आई वडील गवई होते. दर गुरुवारी भजन व सणाच्या दिवशी गाणे आमच्या घरी व्हायचे. चित्रे रंगवून झाल्यावर पहिली बैठक झाली. तेव्हा मंडळी म्हणाले, अरे वा पांडोबा, तुमची ओटी म्हणजे पेशव्यांचा राजमहल झाला. फार छान दिसतो. चित्र कुणी काढली? काका म्हणाले, दुसरं कोण, आमचा विन्या. आता त्यानं चित्र काढण्याचा नाद घेतला आहे. ग्रामस्थांनी विठोबाच्या देवळात चित्र रेखाटण्यास मला सांगितले व मी ती रेखाटली. त्यावेळी ग्रामस्थांना माहीत नव्हते व मलाही माहीत नव्हते की देवळातल्या चित्ररेषा माझ्या भाग्यरेषा ठरणार आहेत. काही दिवसांनी कुलाब्याचे असिस्टंट कलेक्टर रॉथफिल्ड आमच्या गावी आले. त्यांनी ती देवळातली चित्र पाहिली. त्यात शिवाजी महाराजांचेही एक चित्र होते. ते चित्र त्यांना फार आवडले. त्यांनी मला अलिबागला त्यांच्या घोड्यागाडीतून नेले. त्यांच्याजवळ ग्रीक शिल्पचित्रांचे फोटो होते. ते त्यांनी कौतुकाने दाखवले. ते मराठी बोलत असत. मला म्हणाले, असे पुतळे तू करशील? मी म्हटले, साहेब, मी प्रयत्न करीन. मला तुमचा एक फोटो द्या. फोटो देऊन त्यांनी मला घरी पोचवले. दुसऱ्या दिवशी त्या फोटोवरून त्यांचा पुतळा करायला सुरुवात केली. 2 दिवसांनी तो पुरा केला. तो छोटासा अर्धपुतळा घेऊन मी त्यांच्याकडे गेलो. श्री रॉथफिल्ड व त्यांची पत्नी ही दोघे तो पुतळा पाहून खुश झाले. साहेब मला 10 रुपयांची नोट देऊ लागले. मी म्हटले, साहेब, पैसे नकोत. हा पुतळा मी माझ्या हौसेने केला आहे. तरीही त्यांनी ती नोट माझ्या खिशात घातली व सांगितले, तुला मुंबईला शिकायला गेलं पाहिजे. मी व्यवस्था करणार आहे.
मला हर्ष झाला आणि मी तेथून धावत निघालो. तो घरी वडिलांजवळ गेलो. 10 रुपयांची नोट त्यांच्या हातावर ठेवली व सांगितले, हे पहा, त्या साहेबानं केवढं मोठं इनाम दिलं. वडिलांना फार आश्चर्य वाटले. माझा आनंद गगनात मावेना. त्या 10 रुपयांच्या इनामाची बातमी मी सर्व मुलांना सांगत हौशेने उड्या मारत सुटलो. त्या 10 रुपयांचे मोल मला अगणित वाटले. त्यानंतर पुढील आयुष्यात माझ्या शिल्पकृतींनी लक्षावधी रुपये मिळवून दिले. पण 1910 साली मिळालेले ते 10 रुपये केवळ अमोलच. पुढे याच रॉथफिल्ड साहेबांनी मुंबईत जे. जे. स्कूल ऑफ आर्ट आणि लंडनच्या रॉयल अकादमीत माझ्या शिक्षणाची व्यवस्था केली. माझ्या देवळातल्या त्या चित्रांनी माझ्या विकासाची वाटही मोकळी केली. देवळातल्या त्या चित्ररेषा माझ्या भाग्यरेषाच ठरल्या.